महाराष्ट्रातील केबल चालकांचं प्रतिनिधित्व करणाऱ्या नोंदणीकृत संघटना असलेल्या शिव केबल सेना आणि डोंबिवली केबल चालक वेलफेअर असोसिएशन या संघटनांनी कल्याण लोकसभेचे महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांना जाहीर पाठिंबा दिलाय. कल्याण लोकसभेत खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे तसेच देशात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे समर्थ सशक्त नेतृत्व कायम राहावं यासाठी पूर्ण ताकदीने प्रयत्न करणार असल्याचा शब्द यावेळी शिव केबल सेनेचे अध्यक्ष विनय राजू पाटील आणि डोंबिवली केबल चालक वेलफेअर असोसिएशनचे अध्यक्ष विजय राजपूत यांनी दिलाय. शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने केबल क्षेत्रात संघटनात्मक काम करण्यासाठी शिव केबल सेना आणि डोंबिवली केबल चालक वेलफेअर असोसिएशनची स्थापना करण्यात आली होती. मागील काही वर्षांपासून केबल व्यावसायिक अडचणीत असताना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या पाठपुराव्यामुळे केंद्रीय सूचना प्रसारण मंत्री अनुराग ठाकूर यांनी केबल चालकांना केंद्र सरकार दरबारी अधिकृत मान्यता दिली आहे. प्रसारण मंत्रालयाच्या पोर्टलवर देशभरातील केबल चालकांची नोंदणी सुरू करण्यात आली. या निर्णयामुळे संपूर्ण देशातील केबल चालकांना मोठा दिलासा मिळाला आहे. त्यामुळेच शिव केबल सेनेने कल्याण लोकसभेचे महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना सक्रिय पाठिंबा जाहीर केलाय. Ekmat news, कल्याण.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.